ग्रामसाहेब आई मुक्ताई आणि आई मुक्ताईचा आशीर्वाद आपल्या सगळ्या गावाला आणि आज बाबू भाऊपणे आशीर्वाद निश्चितपणे आई मुक्ताई देईल अशी मी ऐकते मुक्ताई प्रत्येक गावाला प्रत्येक आमदाराला गाव ఎవ శని పార్శ్ అనే ఉండా తొలే వీస వర్షి ద एक चळवळ करणारा समाजाला कुठेतरी चांगले दिवस दिसावे समाजाला कुठंतरी आपण परबडून पर यावं आणि या समाजाचा विकास करावा विकास नाही तर दिवसाचा संस्कार असावे आणि संस्कारावरती आपल्या लोकांचा अर्थात व्हावं आणि लोकांना पैसा मिळावा आणि तो पैशातून त्यांच्या घरात आलेल्या समृद्धीतून त्या कुटुंबाचा विकास झाला बाबू कुटुंब हा घटक असत विना नदीचं प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न असत त्या गावामध्ये विविध उपक्रम राबवत असताना व्यक्ती केंद्रित उपक्रम त्यांनी राबवले समाज मोठा होतो म्हणजे कोण होतो व्यक्ती मोठ्या होतात तसं समाज मोठा होत आणि समाज मोठा करायचं काम बाबू भाऊनी आता वीस वर्ष त्याला समज आल्यापासून त्यांनी कामाला सुरुवात केली त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य होते विनोबा मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी विनोबा आणि आपल्या या पाठी खैरे भागामध्ये काम सुरू केला कामाचा विस्तार करत करत आज गावचे लोक सरपंच झाले नंतर आपल्याला काय म्हणायचं की आपल्याला आपण नेतृत्व कोण घेताना तालुक्याचा विचार केला पाहिजे धारणगाव मी ठरवलंय बाबू आम्ही पुढं करायचं पण तालुक्यात आमचा स्वार्थी येतो नाही नारायणगावचा विकास करण्याकरता बाबू भाऊला पाठवायचं तालुक्याचा विकासामध्ये <tweil> पर्यटन आहे गड किल्ल्याची सुधारणा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जन्म झालेले जन्मभूमी असलेला शिवनेरीचा विकास करायचा सावणचा विकास करायचा किल्ल्यांचा विकास करायचा या का तालुक्यामध्ये असलेल्या पाण्याचा उपयोग करायचा आणि पाण्याचा उपयोग करून त्या ठिकाणी पर्यटन कसं वाढेल आणि त्याचमुळे शेतकऱ्यांना पाणी कसं मिळत हा खरा आपला विचार गावता आणि लावत विकास झाला पाहिजे विकासावरून समृद्धी येते समृद्धीवरून वैचारिक बुद्धी वाटली पाहिजे ज्ञान झालं पाहिजे झुलर तालुका हे शैक्षणिक हब झालं पाहिजे जस पुण्याला म्हणलं जातं की पुणे हे विद्येचं बाहेर गर आहे आणि उत्तर पुणे जिल्ह्यात नारायणगाव म्हणजे आपल्याला आणि आज आपण क्षमतेचा माणूस विचार करतोय तुम्ही नीट लक्षात घ्या नारायणगाव मध्ये ती सुद्धा आहे इथं आशिष सुद्धा आहे आपण त्याचे नाव घेतो का माझं नाव तुम्ही नाही घेत कारण का उमेद आहे आपला सध्या पाहिजे की तालुक्याचं नेतृत्व करणारा माणूस आम्ही गावातून गेलो आमच्या नाराज्याचं प्रतिनिधित्व नाही आमच्या या तालुक्याचं प्रतिनिधित्व तो त्या निर्णय बोलणारा काय तो जुन्नर तालुका

नारायण विजन आपण करणारी माणसं त्याच्यानंतर आपल्याला आणि आपल्या तालुक्याचे विजन काय मध्ये आपण काय काय काम करायला पाहिजे कशा पद्धतीने करायला पाहिजे संदेश आज त्या ठिकाणी सर्व मीडियाची लोक आहेत नुसतं नारंग वार्गाव आपण बोललो तर आपल्या लोक स्वात तुमच्या गावाला अजून काय पाहिजे तुमच्या गावाला नॅशनल हायवे तुमच्या गावात एस टी आहे तुमच्या गावाला शाळा आहे तुमच्या गावात रस्ते आहे तुमच्या गावात समुदाय निघाले तुमच्या गाव काय नाही आज डेव्हलप झालेलं गाव रिप्लिका आपल्याला नीट समजून घ्या रिप्लिका म्हणजे प्रति झालं पाहिजे मग त्याला रिप्लिका आज जसं बघ आळ्याला आता काही रिक्षा होत आहे काम चालू आहे राजदूत मला वाटतं चालू आहे ओतूरला काहीतरी चालू आहे या की आपण पाहतो हे कशापासून शिकलं नारायणवादी यशस्वी झाली शब्द आज नारायण प्रदूषणाचं आपण काम करतो त्याच्यामुळे इतर हे आपण बोललं पाहिजे आपण लोकांकडे काय आपल्या गावातील सोयी संबंध नाते मंडळी अख्ख्या तालुक्यामध्ये कुठलं गाव असं राहिलं ज्याच्या नाते आपण त्याला सांगितलं आपलं गाव सुधार करणार आणि म्हणून आपण जर हा विचार मांडला आणि सर्वगीण विकासाची भूमिका त्यांनी घेऊन कारण त्या राज्याच्या राजकारणामध्ये काय आमदार असतो तो आमदार या तालुक्याच्या विकासाचा केंद्र बिंदू जसं खासदार असतो त्या शिरूर लोक या लोकसभा मतदारसंघाचा केंद्र बिंदू असतो प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते की या आमदाराने आपल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना आजूबाजूचे दोन तीन मतदारसंघ जोडले पाहिजे तर बैठक संपल्यानंतर बाबूबाबचा ज्या वेळेला आपण पाठिंबा जाहीर करतो तर आमच्या गावातल्या माणसाला नेतृत्व देत असताना आम्हाला तालुक्याच्या विकासाचे विजन आम्ही पुढे जाणार आहे आणि विजन जर आपण लोकांना पुढे मांडलं तर लोक आपल्याला स्वीकार आज आपल्या जवळजवळ पावणे तीन पावणे चार लाख मतदार आहे तालुक्यात आज एक तीनशे चौतीस गुंड आहे आज आपल्या प्रत्येक ठिकाणी संदेश केला पाहिजे की आपल्या गावाचा माणूस हा काम करणार आहे त्याचं लय विजन आहे आणि तालुक्याकडनं हे करणार आहे तर मला असं वाटतं की तो सुद्धा एक ब्ल्यू ट्यू आपण तयार केली खासदार सुद्धा येतील आपण मदत दिला आणि या दृष्टिकोनाचं आपण जर केलं तर मला असं वाटतं की निश्चितपणे आपण गावाने एकत्र येऊन जी काय आता मागणी करतो त्याला निश्चितपणे वजन कारण काय ज्यावेळेला आपण उद्योग बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे जाऊ किंवा त्यांचे कोणी प्रमुख लोकांकडे आपण तिकीट मागायला जाऊ त्यावेळेला त्यांच्या पुढे रिजेक्ट की काय तुम्हाला तिकीट पाहिजे कशाकरचं तिकीट पाहिजे काय तुमच्या पुढे प्रयत्न करायचं उद्या समजा उद्योग बाळासाहेब ठाकरे आदरे पाहत आहे किंवा काँग्रेसची कोणी नेते मंडळी आता एकत्र बसतील सगळ्यांना की एक सध्या आपल्या गावाला मिळाली आणि पक्षीय पातळी फार उत्तम असतं की त्याच्यातून काम करण्याची संधी निश्चितपणे मिळते मी सर्व ग्रामस्थांना करे करे त्याच्या आभारी मान की आपण इतक्या बहुसंख्य मोठ्या शक्य या ठिकाणी आहात आणि बापू बाबूंच्या बाबतीत प्रेम नाही तर बापू भाऊ करत असलेल्या कार्याबद्दल आपण निश्चितपणे त्याचा आपण त्याला जाणीव ठेवलेली आहे आणि त्याला पुढे संधी मिळाली या दृष्टिकोनात आपण निश्चितपणे करू आणि मला असं वाटतं की आपण या बाबतीमध्ये नुसती आजची बैठक न करता आपण जर त्या दृष्टीकडे बाबू तुमच्या पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी तालुक्यातील विशेषतः एकत्रित येऊन जर तो निर्णय करायचा प्रयत्न तर मला असं वाटतं की त्याला खूप मदनी आणि त्याच्यानंतर मग पवार पवारसाहेब किंवा कार्यक्रम किंवा इतर पक्षातील काँग्रेस वगैरे हे विचार करतील आणि तुमचं तिकीट देतील पुण्याच्या दृष्टीने आपल्याला वाटचाल करावं लागेल नुसता आता ठराव करून काही चालणार नाही तुमच्या वाटचालीची दिशा आणि एक कार्यक्रम कारण काही दिवस आता खूप बघी राहिलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही आपल्याला सगळ्या प्रकारची बायोग्राफी तुमची तयार करावं लागेल त्या बायोग्राफी विजन पण द्यावं लागेल तालुक्याचं आणि या विजन करत असताना निश्चितपणे सगळेजण आपलं बुद्धिजी वर्ग ज्याचा अभ्यास आहे ह्याची सगळी लोक एकत्र येऊन या बाबतीमध्ये यशा चार दिवसात आपण कामकाज केलं पाहिजे आज टाईम आहे तर पुढच्या दोन चार दिवसांमध्ये याला विजन देऊन आपण जर त्या गोष्टी प्रतिनिधित्व करून पक्षाकडे तिकीटीची मागणी केली तर निश्चितपणे विशेष केलं निश्चितपणे आपण आणि गावाच्या लोकांच्या आपण सगळ्यांनी तिकीट बाबमा उमेदवार तरुण उमेदवार आमदार म्हणून झालेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल आणि आशीर्वाद निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे बाबूच्याच पाठीशी आहे गावाच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे आपण आणि एक आपला गावचा विचार एक सरपंच राजेंद्र मेहर यांनीच्या ग्रामस्थांच्या वतीने माजी सरपंच मामा यांनी पण विचार मांडले आम्ही सगळेजण नेहमी गावाच्या बरोबरच आहोत तर गाव चालत नारायणगाव काही स्वतंत्र नाही एकच आहे तुम्हाला सांगतो की कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव म्हणून ओळखे कारण की एक ते नाव गाव खूप मोठं आहे आणि त्या मोठ्या गावामध्ये आपण सज समावून जातो असं मला नेहमी वाटतं आम्ही सगळे सगळेजण नारायणगाव मध्ये सामावून गेलेली म्हणत आहोत आणि आम्हाला नारायणगाव म्हणून म्हणून घ्यायला उच्चर वाटतं एवढंच मी या निमित्त सांगतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका